नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत.
हां सर, माझी पण होती. माझी खूप परिस्थिती खराब आहे. मी आईचं ऑपरेशन झालं म्हणून पैसे भरायला आणले होते. आता ते गेले, त्याची जिम्मेदार कोण असणार सर? हे असं व्हायला नव्हतं पाहिजे. आपण गरीब आहेत म्हणून खाऊन फिरून खातात म्हणून आपण द्यायचा प्रयत्न करतो, पण अशा टायमाला जर हे झाले तर हे चुकीचं आहे ना, असं व्हायला नव्हतं पाहिजे.
सुद्धा बॅग होती.
सर, माझीसुद्धा बॅग होती आणि हिच्या आईचं ऑपरेशन झालं, त्याच्यासाठी आमच्याकडे पैसे नव्हते. आम्ही बोनसची वाट बघत होतो. बोनसचे पैसे मिळाले तसं हिने 10,000 काढले, मी 5,000 काढले. आम्ही दोघीजणी मिळून आज दवाखान्यात जाऊन पैसे जमा करणार होतो, पण आम्हाला कोणाला माहिती नव्हतं की आज आमच्या बॅगा चोरी होतील म्हणून. आज आम्हाला कसं पण
मी ऐरोलीतील सेक्टर 5 या पेट्रोल पंपावर आलेलो आहे. या पेट्रोल पंपावरती सकाळी काही महिला आणि एक लहान मुलगी या ठिकाणी आलेले आणि ते या ठिकाणी भीक मागतात. म्हणजे या ठिकाणी पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरण्यासाठी आलेल्या ग्राहकाकडून काहीतरी मागणीसाठी आलेले होते आणि त्यामुळे कोणाचंही तिकडे लक्ष नव्हतं. परंतु हे करत असताना त्यातल्या एका लहान मुलीने आतमध्ये जे काय हे जे कर्मचारी आहेत, त्या महिला कर्मचारी यांच्या बॅगा होत्या, त्या बॅगा उचलून ते येथून पळ काढलेले आहे. आपण जाणून घेणार आहोत, हे ज्या कर्मचारी आहेत त्या अनेक वर्षापासून या सेक्टर 5च्या पेट्रोल पंपावरती नोकरी करतात. काय सांगाल ताई की या ठिकाणी जी आज सकाळी घटना घडली त्या संदर्भात?
सर, आम्ही सकाळी आलेलो 6 वाजता. 6 वाजता आमची ड्युटी चालू होते. आम्ही बॅगा तिकडे ठेवतो आणि आमच्या कामाला आम्ही लागलो. तर आमचं काय, ते 4-5 बायका इकडे आल्या, एक लहान मुलगी आतमध्ये गेली. आमचं काही लक्ष नव्हतं, आम्ही आमच्या कामातच होतो. मग ते कधी बॅग टाकले आणि गेले माहितीच नाही. जेव्हा आम्ही चेंज करायला आलो, बघते तर दोघींच्या बॅगच नाही आहे. मग शोधलं इकडे तिकडे तर बॅग कुठंच नाही. मग सरांना बोलवलं पटकन फोन करून. सर आले. आल्याच्या नंतर CC कॅमेऱ्यामध्ये बघितलं तर ते लोक दोन्ही बॅग झोलीमध्ये टाकून गेले फरार.
बरं, तुमची पण या ठिकाणी बॅग होती का?
हा सर, माझी पण होती. माझी खूप परिस्थिती खराब आहे. मी आईचं ऑपरेशन झालं म्हणून पैसे भरायला आणले होते. आता ते गेले, त्याची जिम्मेदार कोण असणार सर? हे असं व्हायला नव्हतं पाहिजे. आपण गरीब आहेत म्हणून खाऊन फिरून खातात म्हणून आपण द्यायचा प्रयत्न करतो, पण अशा टायमाला जर हे झाले तर हे चुकीचं आहे ना, असं व्हायला नव्हतं पाहिजे.
तुमची सुद्धा बॅग होती?
सर, माझीसुद्धा बॅग होती आणि हिच्या आईचं ऑपरेशन झालं, त्याच्यासाठी आमच्याकडं पैसे नव्हते. आम्ही बोनसची वाट बघत होतो. बोनसचे पैसे मिळाले तसं हिने 10,000 काढले, मी 5,000 काढले. आम्ही दोघीजणी मिळून आज दवाखान्यात जाऊन पैसे जमा करणार होतो, पण आम्हाला कोणाला माहिती नव्हतं की आज आमच्या बॅगा चोरी होतील म्हणून. आज आम्हाला कसे पण पैसे पण भरायचे आहेत दवाखान्यामध्ये.
बरं, आता ह्या ज्या आज आले होते अशा कधी यापूर्वी आलेल्या असं तुम्ही पाहिलेलं का?
तसे येतं, रोज येतं. एक लहान मुलीला घेऊन येते बाई आणि असे मागणारे येतात. आमचं काही लक्ष नव्हतं की ते असे दुसरे आले की असे चोरी करतात. ते नेहमी येतात, मागतात कस्टमरकडनं, आमच्याकडनं 5 रुपये 2 रुपये मागतात आणि निघून जातात, पण कधी आतमध्ये जात नाही. पण ही लोकं आले, हे लोकं आतमध्ये गेले आणि घेतले, आम्हाला काहीच लक्षात नाही. जेव्हा CC कॅमेऱ्यामध्ये बघितलं तेव्हा आमच्या लक्षात आलं.
सर, आपण या ठिकाणी व्यवस्थापक म्हणून आहात. आज ही घटना घडलेली आहे, ही किती म्हणजे तुम्हाला काय वाटतं की अशा हे ते तुमच्याकडे कर्मचारी काम करतात, त्यांच्या बॅगा गेल्या, यापूर्वी अशा काय घटना घडलेल्या आहे का?
असं कधीच घडलेलं नाही आहे. पण आता काय झालं माहिती आहे, हिच्या आईचं ऑपरेशन झालेलं आहे, तिच्या आईला पैसे भरायचे होते. तिनं स्वतःचं 10,000 हिनं तिला उष्ण देणार होती 5,000. ह्या दोघीचं घेऊन गेला, आले पैसे सकाळी. आता ही 10-11 वाजता आम्हाला विचारून जाणार होते, हॉस्पिटलला पैसे भरणार होते. पण आज अचानक ही असं झालं की ह्यांना बॅगा ठेवल्या आणि सात आठ जणी बेकारी इकडे ह्या साईडला काय आल्या, इकडे जण काही आल्या आणि ह्यांच्यावर बाहेर नजर राखीत बसल्या तिकडं 4-5 जणी. ह्यांना पॉईंटला गाड्या भरत होते ना की तिकडं न येण्यासाठी. मग ह्यांना एक जणी लहान एक 7-8 10-12 वर्षाची मुलगी असेल, तिनं झोला आणला आधी. झोला आणल्याच्या नंतर ती झोल्यात टाकल्या, गेल्या पुन्हा फटाफट फटाफट एक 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 म्हणजे सगळी लाईन लागून. हे अशा 7-8 जणी कधी आले नव्हते आमच्याकडे, पण एक दोघे जणी अशा रेग्युलरमध्ये आहेत. पुन्हा काही लक्ष नाही केले. 7-8 जणी ठीक आहे मागायच्यात भीक, काही जणांच्या हातात लेकरं होती, काही जण म्हणजे त्याच्यामुळे.
पण मला आता एक सांगा, ह्या ज्या यांच्या बॅगा गेले, तुम्ही सांगितलं की त्यांच्यामध्ये त्या बॅगांमध्ये त्यांच्या आईच्या ऑपरेशनसाठी पैसे दिलेले म्हणजे ठेवलेले, याबाबत रबाले पोलीस स्टेशनला तुम्ही काय अशी तक्रार वगैरे नोंद केली?
हां, रबाला पोलीस स्टेशनला गेलो होतो आम्ही, तिकडे कंप्लेंट केलेली की असं असं आहे येतेलं आणि ते बघतो मी.
बरं, या पेट्रोल पंपावर आपण बघतो सगळेजण पेट्रोल भरायला येतात, परंतु भीक मागायसाठी येणाऱ्या म्हणजे का महिला असतील, पुरुष असतील किंवा लहान मुलं, याला याच्यापुढे तुम्ही बंदी घालणार आहात का?
आता बंदी म्हणजे कसं आहे, ठीक आहे, आल्याच्या नंतर आपण बोलू शकतो की बाहेर जा म्हणून, तेवढी सावधता आम्ही पहिली बी सावध होती, पण आज कसं अचानक त्यांना म्हणजे काय झालं कसं झालं, एक 5 मिनटाच्या 2-3 मिनटाच्याच कालावधीमध्ये सगळं त्यांना आधी इकडं थांबल्या गेटवर, गेटवरून इकडे एक दोघी जणी गेल्या, इकडे दोघे तिघे जण गेल्या, त्याच्यामुळे कोणाच्या लक्षात आलं नाही की ठीक आहे मागत असेल, ह्याला वाटलं असेल माझ्याकडे आली, त्याला वाटलं असेल माझ्याकडे आली, त्याच्यामुळे ती दुर्लक्ष झालं. आणि एक 8 जणीचा 9 जणीचा ग्रुप आहे तो, काही त्यात लहान मुलं आहेत, लहान म्हणजे एक 2-3 मुली आहेत लहान,
3 मुलं आहेत लहान
आणि बाय एक 5-7 बाया आहेत.
पण आता या कार्यालयाच्या आतमध्ये कोणी जात नाही, कारण तुमच्याशिवाय कोणाला परवानगी नाही. आता या ज्या बॅगा त्या त्यांच्या सुरक्षिते म्हणजे ठेवलेल्या आहेत, पण यापुढे व्यवस्थापक त्यांच्या बॅगांची सुरक्षता ठेवण्यासाठी काही असं लॉकर्स वगैरे तयार करणार आहात का?
नाही, ह्याच्या आधी बी आता ही लॉकर तर तयार करण्यात येतात, आम्ही पूर्ण पूर्ण त्यांना लॉकरमध्ये राहील पूर्ण, त्याच्यामध्ये काही म्हणजे पैसे आणा किंवा कुणी काही करा, कारण काय ह्या अशी घटना पैसे तर कधी आणत नसतात, पण ही घटना घडायची होती म्हणून असं झालं की बाबा त्यांना पैसे आणायला नेमकी आजची घटना घडायला, त्याच्यामुळे त्याची सुरक्षा म्हणजे केली जाईल सगळी व्यवस्था.
या ठिकाणी तुम्ही बघाल की ह्या सर्व महिला आहेत या पेट्रोल पंपावरती आता आपण नोकरी करतायत आणि नोकरी करत असताना आपण ज्या काय बॅग आणतो, ज्या बॅगेमध्ये त्यांचं टिफिन असेल, त्यांचे पैसे असेल, आता या दोघी ज्या आहेत त्यांच्या एका महिलेच्या आईचं ऑपरेशन झालेलं आणि ते पैसे भरायचे होते. दुर्दैव असं की ते आजच पैसे द्यावेत का, त्या बॅगेत ठेवावेत का आणि त्याची चोरी व्हावी का, तर असा जो काय प्रकार घडतो आहे असा प्रकार घडू नये यासाठी जे CC camera आपण सुरक्षिततेसाठी CC कॅमेरे लावले, ठीक आहे, आपण ते फुटेज पाहिले गेले, परंतु ज्यांनी चोरी केली ते चोरसुद्धा सापडले पाहिजेत, यासाठी रबाला पोलीस स्टेशनसुद्धा तसा प्रयत्न करणार आहे. आणि व्यवस्थापकांनी सांगितलेले की यापुढे आम्ही यांच्या महिलांच्या ज्या बॅगा आहेत त्यांच्या सुरक्षतेसाठी सुद्धा आम्ही या ठिकाणी आता प्रयत्न करणार आहोत, असंही त्यांनी सांगितलेलं आहे. प्रबोधन दिशामधून दत्तात्रय सूर्यवंशी.